बिग बॉस मराठीच्या घरात आज पाहुणे आले आणि पाहुणे आल्याबरोबर एक टास्क सुरू झाला, बाळांना जपण्याचा टास्क. यावेळी सगळ्यात मोठा नियम होता तो म्हणजे मराठी भाषेत बोलत राहणे. यावेळी अंकिता वालावलकर यांनी मालवणी भाषेत बाळाला बोलायला सुरुवात केली. यावेळी टीम एमधून वैभव संचालक असल्यामुळं वैभव यांनी जाहीर केलं की मालवणी ही मराठी भाषा नाही. यावर महाराष्ट्रातले प्रेक्षक भडकलेले दिसून आले. बघा काय म्हणाले प्रेक्षक. एका प्रेक्षकाने लिहिलं, आज बोलले मालवणी भाषा कोकणी भाषा नाही, उद्या बोलतील अहिराणी भाषा मराठी नाही, उद्या परवा बोलतील मराठवाड्यातली भाषा मराठी नाही. यांना नीट मराठीचा क तरी माहीत आहे का? संचालक बैल महाशय, तुमचं भाषेचं ज्ञान कळलं आम्हाला. तुम्हाला नीट भाषा लिहिता येईना, मालवणी भाषेचा वापर केला म्हणे. ती मराठीचीच पोटभाषा आहे रे बैला. एका युजरने लिहिलं, ह्या वेळेसचा बिग बॉस सीझन म्हणजे मराठी माणसांचा आणि मराठी भाषेचा अपमान करण्यासाठी चालू केला आहे वाटतं. तुम्ही कलर्स मराठी आधी तर काहींना मराठी लोकांचा अपमान केला, आज मालवणी भाषेचा. पुढे काय काय वाढून ठेवलं आहे देव जाणे. तुमच्या नावातून मराठी शब्द काढून टाका, शोभत नाही आहे. मालवणी ही नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे का? महाराष्ट्रात राहून इतकं समजत नसेल तर बिग बॉस मराठीमध्ये येण्यास हे खरंच पात्र आहेत का? टीम एमध्ये जे स्पर्धक आहेत ते खरंच महाराष्ट्रातील आहेत का? अंकिता, तू बोल मालवणी भाषेत, संपूर्ण महाराष्ट्र तुझ्यासोबत आहे. एका युजरने लिहिलं, इथे मालवणी भाषेचा अपमान केला आहे. मालवणी भाषा ही मराठी भाषा आहे, शुद्ध मराठी भाषा. मालवणी भाषेची नाळ ही मराठी लोकांशी जोडलेली आहे. अरबाज आणि निक्की कसे बोलू शकतात की मालवणी नॉन महाराष्ट्रीयन भाषा आहे? मालवणी भाषा ही इंग्लिश आहे का? त्या निक्कीला स्वतःला मराठी तरी नीट येतं का मराठी असून? आणि हा अरबाज कोणाला शिकवतोय? बिंडोक लोक. त्या जान्हवीला काल ब्रिदिंगचा प्रॉब्लेम झाला, मग स्वतः जेव्हा भांडण करते तेव्हा नाही होत का? वाह. आणि तिचंच घरचे बोलतात मेडिकल प्रॉब्लेम आहे तिला, मग तेव्हा नाही होत का? महाराष्ट्रातले प्रेक्षक वैभव चव्हाणवर चांगलेच भडकलेले दिसले. तसेच आज वैभव, अरबाज, निक्की, धनंजय यांच्या अंगावर सुद्धा गेले. हे पाहून बऱ्याच चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, टीम एमधून वैभव, निक्की, अरबाज आणि जान्हवी पुन्हा एकदा घरात दादागिरी करत आहेत का? तसेच मालवणी भाषेचा केलेल्या अपमानाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा.